माऊलींनो, आपल्या चॅनलवरती जमेल तेवढ्या दत्तक्षेत्रांची माहिती पुरवण्याचा हा छोटासा प्रयत्न. सर्व दत्त परिवारास साष्टांग प्रणिपात. दत्त माझा मी दत्ताचा, रचना श्री गुरुदत्त चरणी अर्पण. माऊलींनो, आज आपण जे दत्तक्षेत्र पाहणार आहोत ते नाथ संप्रदायाचे क्षेत्र असून दत्त महाराजांना येथे दररोज स्वतः श्री महालक्ष्मी भिक्षा अर्पण करते. बरोबर ओळखलत ना? तर हे क्षेत्र म्हणजे कोल्हापूर. येथील दत्त भिक्षा लिंग मंदिर हे दत्त भिक्षा लिंग मंदिर कोल्हापूर येथील रविवार पेठेमध्ये आहे. कोल्हापूर शहरामध्ये जो आझाद चौक आहे त्या चौकामध्ये हे जागृत असे दत्तस्थान आहे आणि प्राचीन काळापासूनच या स्थानाची महत्त्वाच्या दत्तक्षेत्रामध्ये गणना होते. कोल्हापुरामध्ये रोज दुपारी स्वतः दत्तप्रभू जगदंबा मातेकडून येथे रोज भिक्षा ग्रहण करतात आणि याच ठिकाणी नाथ संप्रदायातील एक नवनाथ यांनी सुद्धा दत्त महाराजांना येथे भिक्षा दान केली होती. त्याचप्रमाणे या ठिकाणी गोरक्षनाथांनी सुद्धा दत्त महाराजांची जी भिक्षा क्षेत्राची झोळी आहे ती देखील याच म्हणजे श्री दत्त भिक्षा लिंग या जागेपासूनच त्यांनी याची सुरुवात केली. या क्षेत्राबद्दलची माहिती आपल्यापैकी बऱ्याच माऊलींनी नवनाथ कथासारमध्ये अध्याय क्रमांक 36 आणि 37 मध्ये या स्थानाबाबतची आणि वटसिद्ध नागनाथांची कथासुद्धा आपण नक्कीच ऐकलेली आहे. दक्षिण काशी क्षेत्र असलेल्या या कोल्हापुरामध्ये दत्त महाराज दररोज माध्यान्हकाळी भिक्षा ग्रहण करतात. याच ठिकाणी नवनाथांपैकी एक म्हणजेच श्री गोरक्षनाथ यांनी श्री समर्थ रामदास स्वामी यांना त्यांची कुबडी प्रदान केली होती. तीच कुबडी आज आपल्याला सज्जनगडावर पाहावयास मिळते. आपण पुष्कळ जणांनी सज्जनगड हा नक्कीच पाहिलेला असेल. तर श्री महालक्ष्मी मातेच्या आदेशावरून या ठिकाणी श्री नारायण स्वामी यांनी देखील उग्र तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे नारायण स्वामी यांना दत्त महाराजांनी याच ठिकाणी त्यांना दत्त महाराजांनी दर्शन दिले होते. नारायण स्वामी यांची समाधी प्रमुख दत्तक्षेत्र असलेल्या वाडी येथे आहे. या ठिकाणी दररोज दुपारच्या वेळेच्या आरतीच्या वेळेस श्री दत्त महाराजांचे अस्तित्व प्रामुख्याने जाणवते.
ज्याप्रमाणे गाणगापूर येथे श्री नरसिंह सरस्वती स्वामी म्हणजेच दत्त महाराजांचे द्वितीय मनुष्य रूपातील अवतार असलेले ते देखील दुपारच्या वेळेला गाणगापूर येथे माधुकरी मागतात. त्याचप्रमाणे या ठिकाणी म्हणजे दत्त भिक्षालिंग मंदिर कोल्हापूर या ठिकाणी स्वतः श्री दत्त महाराज दररोज माध्यान्हकाळी भिक्षा मागण्यास येतात. आपल्याला जर कोल्हापूर या ठिकाणी जायचे असेल तर संपूर्ण महाराष्ट्रातून कुठूनही आपल्याला कोल्हापूर येथे जावयास बसेस मिळतात. त्याचप्रमाणे कोल्हापूरला रेल्वेसुद्धा बऱ्याच ठिकाणाहून जातात. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.